कमेंट नक्कीच केलं पाहिजे आणि लाईक देखील केलं पाहिजे आणि शेअर देखील केलं पाहिजे. आता याचबरोबर यूट्यूबचे मी पूर्ण व्हिडिओ टाकतोय, लॉंग व्हिडिओ टाकतोय आणि लॉंग व्हिडिओ टाकत असताना पुन्हा एकदा माझ्या Pawan salve vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, Pawan salve vlogs या यूट्यूब चॅनलला मी व्हिडिओ टाकत आहे आणि मी जो कुठे फिरायला जातो किंवा काही संदर्भात असे व्हिडिओ टाकत असतो, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र मित्रांनो, आज देखील आजचा व्हिडिओ हा वेगळ्या पद्धतीचा आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तो व्हिडिओ का बनवतोय, कारण फिरायला गेलो, काय गेलो, कुठं कोणत्या कोणत्या ठिकाणाचे व्हिडिओ टाकत असतो. पण आज मात्र मी बसून व्हिडिओ बनवतोय. बसून व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. 1000 सबस्क्रायबर पूर्ण करण्यासाठी काय काय करावं लागतंय हे तुम्हाला माहिती आहे. कारण नवीन नवीन ज्यावेळेस आपला व्हिडिओ व्हायरल होतो, त्याच्यानंतर सबस्क्रायबर वाढतात. पण याच्या अगोदर माझ्या व्हिडिओला मी रील्स टाकायचो, त्याच्यानंतर मी ते बंद केलं माझ्या यूट्यूब चॅनलला आणि त्याच्यानंतर मग ठरवलं की व्लॉग करायचा. व्लॉग करत असताना माझा यूट्यूब चॅनल आता सध्या फ्रीज झालेला आहे. तो फ्रीज काढण्यासाठी मी व्हिडिओ कंटिन्यू आता टाकण्याचा प्रयत्न करतोय आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. आता मित्रांना देखील सबस्क्राईब म्हणजे काय लोकांना माहीत नसतंय, त्यासाठी मी प्रत्येक मित्रांना एक लिंक पाठवायचो माझी यूट्यूबची आणि सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा सांगायचो. त्यावेळेस मित्रांनी देखील मला खूप सहकार्य केलं, माझ्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब केलं आणि सबस्क्राईब केल्यानंतर ते सबस्क्राईब वाढल्यानंतर ज्यावेळेस आपल्या यूट्यूब चॅनलच्या समोर 1.K subscriber येतात त्यावेळेस मनापासून मनात फिलिंग एकदम चांगली येते. आता माझ्यात देखील आलेली आहे. तर त्यासाठी मी अनेक व्हिडिओ देखील अजून व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे माझ्या Pawan salve vlogs. नक्कीच मित्रांनो, माझ्या व्हिडिओला तुम्ही प्रतिसाद देताय, लाईक करताय, कमेंट करताय. मित्रांनो, एक सांगायचं आहे की व्हिडिओला कमेंट करत असताना जर काय माझा व्हिडिओ चुकत असेल तरी, माझ्या व्हिडिओ चुकत असेल तरी नक्कीच मला कमेंट करून सांगा, किंवा काय प्रॉब्लेम असेल व्हिडिओमध्ये, काय कमी असेल तरी देखील सांगत जावा. पण तुम्ही जर व्हिडिओ बघता आणि त्या व्हिडिओमध्ये जर काही कमी असेल तर तुम्ही सांगितल्यानंतर मला समजणार आहे की मी कुठं चुकतोय. तर नक्कीच मित्रांनो, माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सहकार्य करताय आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, तुम्ही मला सहकार्य केलं यासाठी मी तुमचा मनापासून धन्यवाद मानतो. पण मित्रांनो, व्हिडिओ सबस्क्राईब केल्यानंतर तुम्ही नोटिफिकेशनवर ऑलचं ऑप्शन देखील दाबलेलं आहे, पण व्हिडिओ देखील जास्त प्रमाणात पाहिलं जात नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ देखील तुम्ही पाहत जावा आणि मला भरभरून प्रतिसाद द्या, कारण तुम्ही प्रतिसाद दिल्यानंतरच माझे व्हिडिओ व्हायरल होणार आहे आणि मी अजून देखील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण आपण जीवनामध्ये काय करत असतो, आता प्रत्येक जण काही लोकांना सवय असते की आपण डायरी, आपण दिवसभर काय करतो ते डायरीमध्ये लिहून ठेवायचं. पण मला तसा वेळ नाही, कारण मी पत्रकारिता देखील करतो, जॉब पण करतो आणि जसा वेळ भेटेल तसं व्हिडिओ बनवतो, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. पण हे जे व्हिडिओ आता मी कुठं काही गेलो, फिरायला गेलो, कुठं मी आता दिवसभरात काय करतो, हे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत टाकतोय, युट्यूबला टाकतो, तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. वर्षानुवर्ष झाल्यानंतर आठवण म्हणून ते व्हिडिओ आपल्या माझे व्हिडिओ तरी युट्यूबला राहतील किंवा एक आठवणीचा साठा देखील युट्यूबला राहील, तुम्ही पाहताल. अनेक प्रकारचे व्हिडिओ देखील मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. नक्कीच मला सपोर्ट करताय, असाच सपोर्ट करत राहा आणि माझे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. कारण सबस्क्राईब तुम्ही करताय पण व्हिडिओ पाहिला नाही गेलं तर मग त्या सबस्क्राईबला अर्थ राहत नाही. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ तर पाहताय, सबस्क्राईब केलेला आहे. जर सबस्क्राईब कोणी मित्रांनी केलं नसेल तर त्या मित्रांना देखील सबस्क्राईब करायला हवा. कारण दौंडमध्ये असे देखील काही भाग आहेत, त्या भागांमध्ये अजूनपर्यंत काही लोक पोहोचलेले नाहीत. ते व्हिडिओ देखील मी दौंडचे असेल, माझा जास्त प्रयत्न दौंडमधले व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न आहे, कारण दौंडमधले पण ते व्हिडिओ त्याच्यात अपलोड करायचा आहे आणि ते अपलोड करत असताना दौंडच्या लोकांचा पहिला प्रतिसाद मला हवा आहे. दौंडच्या लोकांनी सबस्क्राईब केल्यानंतरच दौंडच्या लोकांना माझे व्हिडिओ दिसणार आहे. कारण आपण आपल्या घरातलं जर व्हिडिओ जर आपल्या घरातल्या लोकांनी, म्हणजे दौंड आपलं एक घरच आहे, तिथल्या लोकांनी जर आपला सपोर्ट केला तर नक्कीच सबस्क्राईब वाढतील. आणि दौंडच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र लोकांनी माझ्या युट्यूबला आणि पुढे जर तुम्ही मला सहकार्य करताच आहे, पण सहकार्य करत असताना 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर वॉच टाइम देखील माझा वाढवण्यासाठी मी प्रयत्न करतोय. तर मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे की तुम्ही मला सहकार्य करताय न्यूजच्या माध्यमातून असो, मी आता पत्रकारिता करतो, न्यूज लावतोय, न्यूजच्या माध्यमातून देखील मला तुम्ही सहकार्य करताय. तसंच जर माझ्या युट्यूब ह्या Pawan salve vlogs या युट्यूब चॅनलला देखील तुम्ही सहकार्य केलं तर नक्कीच मी तुमचा आभारी आहे. आणि असंच प्रेम तुम्ही देत राहावा आणि नक्कीच अजून सबस्क्रायबर वाढले तर माझा अजून आत्मविश्वास वाढणार आहे, कॉन्फिडन्स वाढणार आहे. अजून कशा प्रकारे मला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करता येईल याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्ही मला भरभरून प्रतिसाद द्या अशीच अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो की माझ्या Pawan salve vlogs या युट्यूब चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करावेच, सबस्क्राईब केलंच पाहिजे आणि कमेंट नक्कीच केलं पाहिजे आणि लाईक देखील केलं पाहिजे आणि शेअर देखील केलं पाहिजे. आता याचबरोबर युट्यूबचे मी पूर्ण व्हिडिओ टाकतोय, लॉंग व्हिडिओ टाकतोय आणि लॉंग व्हिडिओ टाकत असताना ठरवलं आपण नॉर्मली अजून काहीतरी शॉर्ट व्हिडिओ टाकले तरी काय हरकत आहे, त्यासाठी मी शॉर्ट व्हिडिओ टाकण्याचा देखील प्रयत्न करतोय. शॉर्ट व्हिडिओ देखील मला सहकार्य चांगला प्रतिसाद मिळतोय, तो लॉंग व्हिडिओला देखील प्रतिसाद मिळाला. तर माझा जास्तीत जास्त अपेक्षा अशी आहे की लॉंग व्हिडिओला तुम्ही मला भरभरून प्रतिसाद द्यावा, कारण लॉंग व्हिडिओला प्रतिसाद दिला तर नक्कीच शॉर्ट व्हिडिओ पाहणार आहे, कारण शॉर्ट व्हिडिओला आलेली ऑडियन्स लॉंग व्हिडिओला येत नाही जास्त, त्यासाठी लॉंग व्हिडिओला जास्तीत जास्त मला प्रतिसाद द्या अशीच मी अपेक्षा करतो.
पुन्हा एकदा सांगतो, माझ्या यूट्यूब चॅनलला, पवन साळवे या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला सहकार्य करा.